नमस्ते, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची स्पेशल न्यूज. सीपीआर रुग्णालय व सर्किट बेंच समोरील भाऊसिंगजी रोडवर असलेले जुने आणि आकाराने मोठे झाड अचानक कोसळले. या घटनेत दोन नागरिक जखमी झाले असून दोन दुचाकींना मोठा फटका बसला आहे. सध्या संरक्षण भिंतीसाठी खोदकाम सुरू असून त्यामुळे झाडांच्या मुळांना धक्का बसून त्या उघड्या पडल्यानेच हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. सीपीआर रुग्णालयासमोरील हे झाड थेट खंडपीठाच्या अकाउंटमध्ये पडल्याने संरक्षण भिंतीचेही नुकसान झाले. झाड कोसळताच परिसरात एकच गोंधळ उडाला. रुग्णालय आणि सर्किट बेंच असल्यामुळे या भागात नेहमीच मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे ही घटना नागरिकांसाठी अत्यंत भीतीदायक ठरली. घटनेची माहिती मिळताच सीपीआर रुग्णालयाचे सुरक्षा रक्षक, पोलीस तसेच महापालिकेचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. झाड रस्त्यावर आडवे पडल्यामुळे काही काळ या मार्गावर वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news.